राजकीय संबंधात म्हणण्यापेक्षा तीनशे दोनचा आरोपीच अजून वाल्या कराडला गेलेला नाही. तीनशे दोन आणि त्याचे पॉईंट्स म्हणजे त्याचा त्याच्यात वाल्मीक कराड हा शंभर टक्के आरोपी होतो. आता चालढकल करून लोकांचं मेमरी is to short असे जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short, तेव्हा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच, त्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये Maharashtra च्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही ना.
हां.
हा हा प्रकार कशावरनं झाला अजूनही Maharashtra मध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे. हा प्रकार झाला आहे तो ख खंडणीवरनं. ती खंडणी किती दिवस अगोदर आहे? तर ती दोन महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारला? तो, तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या कराड. कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, Maharashtra च्या जनतेसमोर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर चोवीस तासात फाईल मूल होऊन साय होऊन आत्तापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची. आत्तापर्यंत अभि अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली नाही त्या प्रकरणात. फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं, डोळा डोळा डोळा, म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहीत नाही, त्यांचा उद्देश काय होता हे मला माहीत नाही. का मी समोर बसलेलो होतो, ते माझ्या समोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. नाही नाही मला अजूनही आठवतं की दाऊदला हे फरफटत आणणार होते. अरे तुम्ही वाल्या कराडला नाही आणू शकत, तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पुसणार हो? पॉलिटिकल अंडरस्टँडिंगशिवाय हे सगळं घडत नाही आहे.
तुम्हाला असं वाटतं की जाणून बुजून वाल्मिक
आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली, त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही. बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय तर त्यांच्या रामकृष्ण बांगर मी नाव घेतो आज, त्यांच्या अकरा संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही. बबन गीते तो फरार आहे बिचारा. आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनर प्लॅनिंग कोणी केलंय? प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही, मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालंय, तो तुम्हाला येऊन गपचूप सगळं सांगून जाईल ना. तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये. हे ज्यांची जे नावं घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा, नाही तर मुंबईत तरी बोलवा. आणि बोलवलंय सांगू नका. बघा तुम्हाला तुमच्या समोर सगळ्या प्लॅनिंग कसे मारले, काय झालं, कसे घरी घुसले होते, कसे घरी धम दम दिले, सगळं बाहेर येईल ना.
म्हणजे सुरेश अण्णांनी जो आका म्हटलाय तो हा आकाच आहे का?
अहो मी मी कोणाला आका पण म्हणत नाही आणि मी कोणाला काका पण म्हणत नाही. मी तर नावच घेतलंय ना, तुम्ही आका फिका म्हणणाऱ्यातला माणूस नाही. केरळ राज्याचा इतिहास किती जणांना मला माहिती आहे मला माहीत नाही अजून. केरळ भारतातलं एकमेव राज्य आहे त्याच्यात लिटरसी पर्सेंटेजमध्ये भारतात अनेक वर्ष ते एक नंबरवर आहे. शैक्षणिक प्रगतीमध्ये भारतातलं नंबर एक राज्य Maharashtra नाही आहे, केरळ आहे. सर्वात जास्त सुशिक्षित लोक कुठे आहेत? केरळात आहेत. जगाच्या पाठीवर सर्वात जास्त गेलेले कुठल्या राज्यातले लोक आहेत तर ते केरळातली आहेत. आपल्या देशाला फॉरेन करन्सी देणारं सर्वात मोठ सर्वात एक नंबरवरचं राज्य कुठलं तर ते केरळ आहे. आपल्या फॉरेन करन्सीसाठी आपला देश अब्जो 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 रुपये खर्च करतोय, कारण का फॉरेन करन्सी आणि आपल्या रुपयाचं मार्केट हे बॅलन्स असावं लागतं. आज आपलं जे गडगडत आहे आणि ते सावरण्याचा प्रयत्न करतोय ना, त्याच्यात सर्वात जास्त माप मदत आपल्याला केरळ करते. पंच्याऐंशी रुपये झाला रुपयाचा भाव, रुपी अगेन्स्ट डॉलरला पंच्याऐंशी रुपये झालाय. म्हणजे आपण कुठल्या परिस्थितीत आहोत हे आपल्यालाच माहीत नाही आहे. आपल्यापासून श्रीलंका काय फार लांब नाही. तर असं हे कुठल्याही राज्याला दहशतवादी राज्य म्हणजे दहशतवादी लोक राहतात. एक आता तुम्ही सगळे सत्तेत आहात, सत्तेपुढे शहाणपण नाही असं म्हणतात. तर मुसलमानांच्या मुसलमानांना दहशतवादी म्हणून ते लिहितात ना, तुमचा धर्म कुठला तर मुसलमान. खाली एक अजून कॉलम लावा ना की मुसलमान म्हटलं की <clears throat> दहशतवादी, संपलं. म्हणजे तुम्हाला काय दुसरं काय करायला नको, बोलायला पण नको याच्यापुढे. एकदाच त्रास संपवून टाका तुमच्या तुमचा म्हणजे तुम्हाला जो त्रास होतो.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.